नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शासनाचे दुसरे अंग म्हणजेच कार्यकारी मंडळ या संदर्भातली काही माहिती या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे शासनाचे प्रमुख तीन अंग मानले जातात. त्यातील अतिशय महत्त्वाचे असणारे दुसरे अंग म्हणजे कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळाचे हे काम असते की कायदेमंडळाने केलेल्या कायद्याची योग्य अंमलबजावणी करून घेणे हे कार्यकारी मंडळाचे प्रमुख कार्य आहे. याचाच अर्थ शासनाचे प्रमुख भूमिका जर कोण बजावत असेल तर ते म्हणजे कार्यकारी मंडळ बजावत असते. आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यकारी मंडळाचा अभ्यास आज आपण या ठिकाणी करणार आहोत. पूर्वीच्या काळामध्ये म्हटल्याप्रमाणे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ ही तिन्ही कामं हे राजा किंवा हुकुमशहा पार पाडत असे. परंतु नंतरच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये सत्तेचे विकेंद्रीकरण करण्यात येऊन कामाची विभागणी या ठिकाणी करून कायदे निर्माण करण्याचं काम कायदेमंडळाला, कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम कार्यकारी मंडळाला आणि कायद्याचा अर्थ लावण्याचं काम हे न्यायमंडळाला देण्यात आलं. आणि त्या अनुस अनुषंगाने आपण पाहतो की पुढे चालून या ठिकाणी कार्यकारी मंडळ निर्माण झाले. आज जगातील जे काही लोकशाही देश आहेत त्या लोकशाही देशांनी जे कार्यकारी मंडळाची पद्धती स्वीकारली आहे त्यामध्ये एकूण त्याचे तीन प्रकार पडतात किंवा तीन प्रकारे त्याचं वर्गीकरण विचारवंतांनी या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये पहिला प्रकार जर सांगायचा झाला तर ते म्हणजे एकमुखी कार्यकारी मंडळ. ज्या देशामध्ये राज्याची संपूर्ण सत्ता किंवा शासनाची संपूर्ण सत्ता ही एका व्यक्तीच्या हातामध्ये असते त्या कार्यकारी मंडळाला एकमुखी कार्यकारी मंडळ असे म्हणतात. आणि अशा प्रकारचे कार्यकारी मंडळ हे अमेरिकेसारख्या अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये असलेले आपणाला दिसून येते. दुसरा प्रकार सांगितला जातो तो म्हणजे द्विमुखी कार्यकारी मंडळ. आणि अशा प्रकारचे कार्यकारी मंडळ हे इंग्लंड आणि भारत यासारख्या संसदीय शासन पद्धती असणाऱ्या देशांमध्ये आज अस्तित्वात आहे.
यामध्ये दोन कार्यकारी प्रमुख असतात. एक म्हणजे भारतामध्ये जर उदाहरण सांगायचं झालं तर राष्ट्रपती आणि पंतप्रधान व त्याचे मंत्रिमंडळ अशा प्रकारचे दोन कार्यकारी मंडळं अस्तित्वात आहेत. यातील राष्ट्रपती हा शासनाचा किंवा कार्यकारी मंडळाचा प्रमुख असला तरी तो नाममात्र प्रमुख असतो आणि वास्तविक प्रमुख हा पंतप्रधान असतो. आणि याच प्रकारचा इंग्लंडमध्ये सुद्धा राजा हा नाममात्र प्रमुख आहे आणि तेथील पंतप्रधान हा वास्तविक प्रमुख आहे. आणि अशा प्रकारच्या कार्यकारी मंडळाला द्विमुखी कार्यकारी मंडळ असे म्हटले जाते. त्याच्यानंतरचा तिसरा प्रकार जर आपण बघितला तर तो प्रकार म्हणजे बहुमुखी कार्यकारी मंडळाचा प्रकार आहे. सध्या आपण जर बघितलं तर स्वित्झर्लंड या देशामध्ये बहुमुखी कार्यकारी मंडळ आहे. या ठिकाणी एक पाच सहा लोकांच्या लोकांमध्ये त्या ठिकाणी सत्ता विभाजित केली जाते किंवा ते त्या ठिकाणी प्रमुख असतात. स्वित्झर्लंडमध्ये सध्या जर आपण बघितलं तर सहा कार्यकारी प्रमुख त्या ठिकाणी असतात. असाच प्रकार आपण पाहतो की सोव्हिएट रशियाच्या पूर्वी सोव्हिएट रशियामध्ये पूर्वी होता, परंतु नंतरच्या काळामध्ये आपण पाहतो की सोव्हिएट रशियाने चे पतन झाले आणि त्यानंतर सोव्हिएट रशियाची नवीन राज्यघटना आली आणि त्यामध्ये आज आपण पाहतो की तिथे एक किंवा द्विमुखी कार्यकारी मंडळ असलेलं आपणाला दिसून येतं. परंतु बहुमुखी कार्यकारी मंडळाचा प्रकार आज स्वित्झर्लंड या देशामध्ये असलेला आपणाला दिसून येतो. याच्यामध्ये आणखीन एक, तर यामध्ये तीन जे काही प्रकार आपण बघितले त्यातील एकमुखी कार्यकारी मंडळ याचा अभ्यास आज आपण या ठिकाणी करणार आहोत. एकमुखी कार्यकारी मंडळामध्ये राज्याची किंवा शासनाची संपूर्ण सत्ता ही एकाच व्यक्तीच्या हातामध्ये केंद्रित झालेली असते. तो त्या ठिकाणी शासनाचा मुख्य प्रमुख म्हणून काम करत असतो. पूर्वीच्या काळामध्ये राजामध्ये किंवा हुकुमशहा असणाऱ्या व्यक्तीमध्ये पूर्ण कार्यकारी सत्ता अस्तित्वात होती. आजचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हे एकमुखी कार्यकारी मंडळाचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. आपण पाहतो की सध्या अमेरिकेच्या निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा पराभव होऊन जो बीड बिडेन यांचा त्या ठिकाणी नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. आपण पाहतो की याच्यामध्ये राष्ट्राध्यक्ष हा जो काही आहे तो इतका पॉवरफुल आहे की अमेरिकेच्या बाबतीमध्ये किंवा अमेरिकन शासनाच्या बाबतीमध्ये कोणतेही निर्णय घेण्याचा संपूर्ण अधिकार हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला असतो. त्याचा कार्यकाळ हा निश्चित चार वर्षाचा आहे. त्याच्यावर अविश्वास दाखल करून त्याला पदावरून दूर करता येत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष एक पॉवरफुल एकमुखी कार्यकारी मंडळाचं एक उत्तम उदाहरण असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून अशा कार्यकारी प्रमुखाला एकमुखी कार्यकारी मंडळ असे त्या ठिकाणी म्हणतात. याच्यानंतर याचं मूल्यमापन जर आपण करायचं झालं तर याचे गुणदोष आहेत. याच्यामध्ये आज आपण याचे गुण पाहणार आहोत. याच्यामध्ये पहिला गुण जर आपण बघितला तर तो म्हणजे जबाबदारी निश्चित असते. एकमुखी कार्यकारी मंडळ ज्या देशामध्ये आहे त्या देशामधील त्या कार्यकारी मंडळाची जबाबदारी ही निश्चित करण्यात आलेली असते. ज्या ठिकाणी एकमुखी कार्यकारी मंडळ असते तो त्याच्या यश अपयशाला पूर्णतः जबाबदार असतो. चांगलं केलं तरी त्यानं केलं आणि वाईट केलं तरी त्यानं केलं. आणि म्हणून अशा प्रकारचा एकमुखी कार्यकारी मंडळ असतो, म्हणजे जबाबदारी फेटाळता येत नाही. जसे की आपण पाहतो की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणजे की डोनाल्ड ट्रम्प यांनी यांचा कार्यकाळ जर आपण बघितला तर त्यांनी चांगलं केलं वाईट केलं या बाबतीमध्ये इतिहासामध्ये त्याच्या नोंदी झालेल्या आहेत आणि त्याचं मूल्यमापन इतिहास करेल. आणि म्हणून आपण जर बघितलं तर एक प्रकारची संपूर्णतः जबाबदारी ही त्या प्रमुखाची असते किंवा त्याच्यावर जबाबदारी ही निश्चित करण्यात येत असते. आणि म्हणून ह्या कार्यकारी मंडळाचा हा एक गुण आहे. परंतु हेच जर आपण बघितलं द्विमुखी कार्यकारी मंडळामध्ये किंवा बहुमुखी कार्यकारी मंडळामध्ये जबाबदारी निश्चित करता येत नाही. कधीकधी पंतप्रधान राष्ट्रपतीला दोष देत असतो आणि कधीकधी राष्ट्रपती पंतप्रधानाला त्या ठिकाणी दोष देत असतो. आणि म्हणून त्याच्यामधून मग एक प्रकारची जबाबदारी निश्चित होत नाही आणि त्यामुळे एकूणच देशाचं नुकसान त्या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येतं. दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रीय एकात्मता वाढते. एकमुखी कार्यकारी मंडळ असेल तर त्या देशातील लोकांना असं वाटतं की आमचा जो राष्ट्रप्रमुख आहे हा एक आहे आणि तो आमची जबाबदारी घेतोय, तो आमचं रक्षण करणार आहे, तो आमच्या देशाचा प्रतिनिधी आहे, तो आमच्या देशाचा प्रमुख आहे, चांगलं वाईट जे काही करेल तो तो करणार आहे. आणि म्हणून मग त्याच्यामध्ये एक प्रकारचा विश्वास असतो. जगातील आज आपण अमेरिकेची लोकशाहीची निवडणूक जर आपण बघितली तर त्याची निवड ही प्रत्यक्ष संपूर्ण जनता त्या ठिकाणी करत असते आणि म्हणून त्याच्यामधून एक त्या राष्ट्राध्यक्षाबद्दल एक चांगली भावना किंवा चांगले मत त्या देशातील लोकांचे त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि म्हणून यामुळे राष्ट्राची एकात्मता वाढते, राष्ट्रामध्ये ऐक्य वाढतं आणि एकात्मता आणि ऐक्य जर वाढलं तर तो देश त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकास करू शकतो. एकदा राष्ट्राध्यक्ष निवडून आला तर तो त्या पक्षाचा किंवा कोण्या विशिष्ट समुदायाचा राहत नाही, तर तो संपूर्ण देशाचा राष्ट्राध्यक्ष असतो आणि म्हणून या अशा प्रकारामुळे एकात्मता वाढीला लागते. त्याच्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा एक गुण जर सांगायचा झाला, कार्यक्षम राज्यकारभाराची निर्मिती होत असते. एकमुखी कार्यकारी मंडळ जर असेल तर त्यामधून राज्यकारभार अधिकाधिक कार्यक्षम होत असतो. निर्णय घेणारा एक असतो आणि निर्णय घेणारा एक असल्यामुळे चांगले वाईट किंवा जे योग्य अयोग्य असेल या बाबतीमध्ये तो एकटा त्या ठिकाणी जबाबदार असतो आणि त्यामुळे मग तो निर्णय घेत असताना आज चांगल्या पद्धतीने निर्णय घेत असतो, जलद गतीने निर्णय घेत असतो, कुणाला त्याला विचारण्याची गरज पडत नाही किंवा ते कुणालाही उत्तरदायी असत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं लवकरात लवकर निर्णय घेऊन देशाचा विकास त्या ठिकाणी करण्याची भूमिका एकमुखी कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी बजावत असते. याच्यानंतरचा आणखीन एक महत्त्वाचा गुण जर या कार्यकारी मंडळाचा बघितला तर ते म्हणजे गोपनीयतेसाठी उपयुक्त असते. देशाचे जे काही संरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, आर्थिक बाबतीमध्ये असेल, सामाजिक बाबतीमध्ये असेल किंवा इतर बाबतीमध्ये असेल, तर याच्या बाबतीमधली जी काही एक गोपनीयता पाळावी लागत असते. आपण पाहतो की पंतप्रधान असेल, राष्ट्राध्यक्ष असेल किंवा कोणी असेल, त्याला पद आणि गोपनीयतेची एक प्रकारची शपथ दिली जाते. याचा उद्देशच हा असतो की देशाच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये जी काही गोपनीयता पाळावी लागत असते ती त्याने पाळणे ही अपेक्षित आहे. आणि म्हणून मग जिथे बहुमुखी कार्यकारी मंडळ असेल किंवा द्विमुखी कार्यकारी मंडळ असेल तर त्या ठिकाणी गोपनीयतेचा काही प्रमाणामध्ये भंग होऊ शकतो. आणि म्हणून असं जर गोपनीयतेचा भंग झाला तर त्यामधून देशाचे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आणि म्हणून मग आपण पाहतो की एकमुखी कार्यकारी मंडळ जर असेल तर गोपनीयता चांगल्या प्रकारे पाळली जाऊ शकते आणि गोपनीयता जर चांगल्या प्रकारे पाळली गेली तर त्या देशाला कसल्याही प्रकारचा धोका त्या ठिकाणी निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून एकमुखी कार्यकारी मंडळ हे देशासाठी उपयुक्त आहे किंवा चांगलं आहे असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे आणीबाणीच्या काळामध्ये एकमुखी कार्यकारी मंडळ हे चांगलं असतं. देशावर जर एखादं संकट आलं, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली किंवा पर्यावरणीय समस्या जर निर्माण झाली तर त्या समस्येमध्ये किंवा आणीबाणीच्या संकट काळामध्ये त्या ठिकाणी एकमुखी कार्यकारी मंडळ जर असेल तर निर्णय हे एकमुखी घेतले जातात, निर्णय हे जलद गतीने घेतले जातात आणि त्यामधून मग एक प्रकारचं चांगले निर्णय, योग्य निर्णय आणि जलद निर्णय त्या ठिकाणी होत असतात आणि त्यामधून मग देशाचा विकास मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. आपण पाहतो की अमेरिकेने आजपर्यंत जो काही विकास केलेला आहे तर हा विकास याचं प्रमुख कारण जर काय असेल तर त्याला राष्ट्राध्यक्ष हा पॉवरफुल आहे. आपण पाहतो की अमेरिकेमध्ये अठराशे चौसष्टला उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांच्यामध्ये यादी युद्ध झालं आणि या यादी युद्धामध्ये आपण पाहतो की अमेरिकेचे दोन तुकडे होतात की काय अशी भीती त्या ठिकाणी निर्माण झाली. परंतु तेव्हा आपण पाहतो की त्यावेळचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावून त्या ठिकाणी अमेरिकेचं एकीकरण किंवा अमेरिकेला एकात्म ठेवण्याचं काम अब्राहम लिंकनने त्या ठिकाणी केलं. म्हणजे आणीबाणीच्या संकट काळामध्ये अब्राहम लिंकन किंवा त्या राष्ट्राध्यक्षाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी ठरत असते किंवा ती ठरली आणि त्यामुळे अमेरिका अखंड किंवा एकात्म राहिली आणि आज अमेरिका एक पॉवरफुल राष्ट्र म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर पुढे आलेले आपणास दिसतो. याच्यानंतरचा शेवटचा एक मुद्दा जर आपण सांगायचा झाला तर धडाडीचे नेतृत्व निर्माण होत असते. एकमुखी कार्यकारी मंडळ जर असेल तर त्यामधून एक कार्यक्षम, सक्षम, धैर्यवान, नीतिवान अशा प्रकारचे धडाडीचे नेतृत्व निर्माण करण्याची एक प्रकारची संधी त्या नेतृत्वाला प्राप्त होत असते. कारण की तो एकमेव असतो, तो प्रमुख असतो, त्याला कोणतेही निर्णय घेता येतात, देशाच्या चांगल्या वाईटाबद्दल त्याला विचार करता येतो, त्याला एक प्रकारचं निर्णय घेण्या, धाडसी निर्णय घेण्याचं एक प्रकारचं स्वातंत्र्य असतं आणि धाडसी निर्णय घेऊन तो देशाला पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून अशा प्रकारे जर एकमुखी कार्यकारी मंडळ असेल तर त्या ठिकाणी आपण पाहतो की एक धाडसी नेतृत्व किंवा धडाडीचे नेतृत्व त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि म्हणून मग आपण पाहतो की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा जगातील सर्व लोकांना का कळतो, तर तो इतका पॉवरफुल आहे की देशाच्या बाबतीमध्ये तो कोणतेही निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि एक चांगलं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे येऊ शकतं. आणि म्हणून आज आपण पाहतो जॉर्ज वॉशिंग्टनपासून ते आताच्या डोनाल्ड ट्रम्पपर्यंत जर आपण बघितलं तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षाची प्रसिद्धी किंवा त्याचं नेतृत्व त्या ठिकाणी जगाच्या पाठीवर एक प्रकारचं म्हणजे की धाडसी नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी पुढे आलेलं आपणाला दिसून येतं. एकूणच जर विचार केला तर एकमुखी कार्यकारी मंडळ हे देशासाठी, समाजासाठी हे एक अत्यंत चांगलं कार्यकारी मंडळ आहे, हे वरील सर्व मुद्द्यांच्या आधारे आपणाला त्या ठिकाणी सांगता येते. परंतु असं जरी असलं तरी या एकमुखी कार्यकारी मंडळामध्ये काही प्रमुख दोषसुद्धा असलेले आपणाला दिसून येतात आणि हे दोष आपण येणाऱ्या तासिकेला अभ्यासणार आहोत आणि म्हणून आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. धन्यवाद असं म्हणता येईल.